होईल ना. आणि काही नाही, मी सकाळपासून आहे साहेब, माझ्या 1.5 तास सोबत आहे, इथं ट्रॅफिक लागली नाही. आता आता तुम्ही ठाण्या साईडला चेक करा, एक पण ट्रॅफिक नाही. अरे साईडने पण गाड्या चालतात, तिकडनं पण गाड्या चालतात. नाही तर 2-2, 3-3 तास इकडनं गाड्या थांबतात, तिकडनं गाड्या थांबतात. ही थांबवायची स्टाईल आहे. मी साहेबांना विनंती केली का ते तुम्ही बंद करा. अंजूर पठार जाम असेल ना, त्याच्यासाठी मानकोली जाम का करतात? मानकोली जाम करायचं कारण काय? मानकोली फ्री आहे का नाही? तो फ्री करा ना, इथं गाड्या का थांबवता? आणि अंजूर पठारावर तुम्ही पर्याय काढा ना. मी इथून अंजूर पठारला पण जाणार आहे आज. मानकोलीचा मी सांगतो ना, ज्या पद्धतीने सोशल साहेब, संजय साहेब यांनाही विचारा, ज्या पद्धतीने आम्ही 1.5 तासापासून थांबलोय ना, ट्रॅफिकची समस्या 100% सुटेल. फक्त माझी विनंती आहे ट्रॅफिकवाल्यांना, साहेबांना देखील विनंती आहे की तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करा. सुटेल. ए आता या गाड्या थांबवायच्या प्रॉब्लेम नका. या गाड्या थांबवायच्या चालून जायला पाहिजे, काही थांबवायचं कारण नाही. याच्यामुळे सगळं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम.
महामार्गावर पडलेले खड्डे आणि मंद गतीने सुरू असलेली कामं हा मुख्य कारण ठरतोय वाहतूक कोंडी.
हे तर नक्कीच आहे. हे जे ठेकेदार आहेत ना, ठेकेदार यांना पब्लिकने ठोकून काढायला लागेल, त्यांच्या विरोधात ॲक्शन घ्यायला लागेल. हे ठेकेदार काम करत नाही. यांना जो राजाश्रय आहे ना, जो अधिकाऱ्यांचा आश्रय आहे ना, हे सगळे यांची चौकशी करायला लागेल आपल्याला. उद्यापासून ठेकेदारांना देखील मी आज त्यांना सांगितले, सगळ्यांना इथे उभा करतो लाईन. अधिकाऱ्यांना पण सांगतो, जे अधिकारी या ठेकेदारांना पाठीशी घालतात ना, या सगळ्यांना बोलवतोय. आणि नाही आले, आपण सगळे त्यांच्या ऑफिसमध्ये.
बस झाला.